आज आपण व्हिडिओ बनवणार आहे. तरी हो का आपण आता हो का एक टप घेतलेला आहे बघा, हो का टप घेतलेला आहे. ह्या टपामध्ये आपण आता सुरुवातीला हो का आता पाणी ओतून घेतोय. अगोदर पाणी ओतलेलं आहे, पण आपल्याला ही तुम्हाला दिसण्याकरता एवढं फुल टप भरून पाणी घेतलेलं आहे. आता आपण ह्या पाण्यावरती दगड कशी तरंगतात हे तुम्हाला आज आपण व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आता तुम्ही म्हणता पाण्यावरती दगड कशी तरंगतात, परंतु आज आपण प्रयोगच केलेला आहे तसा. आज असं केमिकल करणार आहे लिक्विड आपण की ह्याच्यावरती पाण्यावरती दगड तरंगलीच पाहिजेत, विटा दगडे हे तरंगलीच पाहिजेत, असं आपण करणार आहे. हो का आता आपण सुरुवातीला आता हो का सुरुवात करत आहे. हो का आपण सुरुवातीला एक कप घेतलेला आहे. हो का एक कप चाकू घेतलाय. हो का आता आपण हो का सुरुवातीला लिंबू घेत आहे बघा. हो का सुरुवातीला आपण लिंबू घेत आहे. आता या असं लिक्विड बनवणार आहे की एकच नंबर लिक्विड बनवणार आहे. तुम्ही म्हणता दादा पाण्यावर कुठं दगड तरंगतात का, पण आपण आज तरंगून दाखवणारच आहे तुम्हाला. हो का आता लिक्विड आपण तयार करायला सुरुवात करत आहे. हो का अगोदर लिंबू आपल्याला पिळून घ्यायचंय, ती ही अखंड लिंबू पिळून घ्यायचंय. ही पहा आपला अख्खं लिंबू पिळून झालेलं आहे. बघा आता लिंबू पिळलेला आहे आपण. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला लिंबू पिळल्याच्या नंतर हो का लिंबू पिळल्याच्या नंतर आपल्याला हो का नमक घ्यायचंय बघा. हो का नमक आपल्याला 2 चमचा भरून नमक घ्यायचंय. हो का बघा एवढं नमक घ्यायचंय आपल्याला. आता हे नमक घेतल्याच्या नंतर आपल्याला नमक घेतल्याच्या नंतर आणखी एक वस्तू त्याच्यामध्ये मिक्स करायची. आता हो का आपण पाण्यावरती दगड कशी तरंगणार आहे ही तुम्ही का नाही आश्चर्यचकितच होणार आहे. आयला दादांनी आज कसला प्रयोग आणला आहे नवीन, असा नवीन प्रयोग आहे की तुम्ही आता बघा हो का आपला. आता त्यात गोष्ट एक आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे हो का ही पहा नवरत्नाची पुडी, तेलाची आपली नवरत्नाची पुडी. हे अशा 3 गोष्टी आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायच्या आहेत. हे बघा आता आपण यात नवरत्न टाकून घेतोय.
हो का, एक आपल्याला नवरत्नाची पुडी चिकार होती बघा. हो का, आता ही नवरत्नाची आपली पुडी टाकून झालेली आहे. आता ही नवरत्नाची पुडी टाकून झालेली आहे. आता तुम्ही का नाही बघा, आता हे आपण हलवून घेऊ. हे जरा आपल्याला थोडा टाइम लागतो ना ह्याचं लिक्विड बनायला. बघा, आपण हे आता हलवून घेतोय. हे मिक्स करून घ्यायचं एकदम. हे असं मिक्स व्यवस्थित झालं ना, बघा आता कसं मिक्स झालंय बघा. हे पहा, बघा आता हे मिक्स झालेलं आहे. आता मिक्स झालेलं आहे. ह्याला आपल्याला 5 मिनिटं असंच मुरायला ठेवून द्यावं लागतंय थोडं. मग मुराय ठेवून द्यावं लागतंय आपल्याला. तोपर्यंत आपण तो का आता ही कागद आहे बघा, तो का हे कागद आहे, आपण गडी करून घेतलेली. तो का आता ही आपल्याला हे कागद हेत न असं आपण कैचीने न कापता हातानेच आपण याला गुढीवरती काढून घ्यायचे. बघा, आपण आता ही कागद अशा पद्धतीने कापून घेतलेला आहे. मग बघा आता हे कागद आपण कापून घेतलेला आहे. बघा तुम्हाला दावतो अगोदर कागद. बघा बघा हे कागद आहे, आहे का कागद? बघा आता याला अशा पद्धतीने 4 गाड्या करून घ्यायच्यात आपल्याला. आता हे 4 गाड्या केल्या की बघा एक गडी आपल्याला सुरुवातीला बघा, सुरुवातीला एक गडी आपल्याला ह्या बाजूने करून घ्यायची आणि बघा हे दुसरे आपल्याला ह्या पद्धतीने गाड्या करायच्यात. बघा नंतर आपल्याला बघा या असं ह्या पद्धतीने आपल्याला हे असं करून घ्यायचे. बघा ह्या पद्धतीने आपल्याला असं करून घ्यायचे. आता तुम्ही म्हणता दादा आता हे काय बनवलंय, आता हे काय बनवलंय बघा. आता तुम्ही हे आपण काय बनवलेलं आहे, हे आज आपण पाण्याचा प्रयोग करत आहे ना, मग पाण्याचा आपण मॅजिक करत आहे, त्याच्यामुळे आपल्याला ही बनवायचं आहे बघा आपल्याला.
हो का, आता ही काय बनवले आपण बघा. हो का, हे काय बनवलंय? हे आपलं पाण्यावर चालणाऱ्या वस्तू इथं हे आपण, हो का, हो का, आता ही पाण्यावर आपण चालवले. आता ही पाण्यावर कसं आहे, ही चालवते. ही कसं आहे, आपण लहान मुलांना खेळण्याकरता किंवा आपण लहान असताना हे आपण अशा गोष्टी बनवल्या होत्या. ही पाण्यात चालणारी नाव म्हणा, तुम्ही आगबोट समजा किंवा हिला काय बी, आपण आता मोठ्या मोठ्या जहाजी ह्या पाण्यावर चालत्यात, किती त्यांच्यात लोखंड हे मिक्स असतं तरी पण ती चालतातच ना, ते यंत्राच्या सहाय्याने चालतात. तसं आपल्याला काय करायचंय, आज पाण्यावरती आपल्याला विटा, वाळू, दगड अशा पद्धतीने चालवायचंय बघा. मग आपल्याला हे आता चालवायचंय कसं बघा. बघा, आता ही काय रांगतंय <coughs> बघा, ती रांगतंय. आणि बघा, ही आपले थर्मस का काय म्हणतात त्याला, बघा, ही पण पाण्यावर तरंगतात. ही आपल्या असल्या गोष्टी पाण्यावर तर या तरंगतातच. बघा, हे आता ही कसं आहे, ही पाण्यावर चालणाऱ्या तरंगणाऱ्या वस्तू आहेत ना. मग तसंच आज आपल्याला वीट बनवलेली आहे, दगड, त्याची विटाची दगड आपल्याला ह्याच्यावर तरंगून दावायचे बघा. मग बघा आता दगड कशी तरंगतात आपली. बघा, आता आपण ही काढून घेऊया. आता ही बाजूला आपण काढून घेऊया. आपल्याला लिक्विड टाकायचं आहे ना त्याच्यात, आता आपल्याला लिक्विड टाकायचं आहे. बघा, आता हे आपण लिक्विड ही बनवलेलं आहे ना. बघा, हे जवळ ना पहा, बघा कसा कलर बदललेला आहे ह्याचा. कारण यात नवरत्नाची पुडी आपण टाकलेली, नमक टाकलेलं आहे आणि लिंबू. बघा, आता हे पाण्यामध्ये आपल्याला बघा या पद्धतीने टाकून घ्यायचे. हे पहा, बघा, हे लिक्विड आपण सर्व ह्याच्यात टाकून घेतलेले. बघा, आता हे पाण्यावर ती टाकून घेतलेले. आता ही साईडला ठेवून घेऊया आपण. हो बा, आता आपले कसं तयार झालेलं आहे बघा. बघा आता तुम्ही, हो बघा, कसं तवंग हे आलेला आहे. आता ही लिक्विडच तयार झालेलं आहे. आता ह्याच्या पाण्यावरती कशी आपण दगड चालवणार आहे ही तुम्हाला दावतो. तुम्ही म्हणता दादा, हे पाण्यावर कुठं दगड चालतात का, विटा चालतात का? आज तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे आपण ह्याच्यात साखरेचा एक कण जरी टाकला तरी पाणी त्याच्यावरती तरंगून देत नाही. लगेच पाणी आत, ती साखर लगेच आतमध्ये बुडाशी जाते, पाण्याच्या खाली जाते. मग आज आपल्याला दगड ह्याच्यावर तरंगून दावायच्यात. तर मग तुम्ही सांगा, आता आपण किती प्रयोग केलेले आहेत, बघितलेले आहेत. पाण्यावरती दिवं चालत्यात, पाण्यावरती दिवं चालत्यात. परत दुसरी गोष्ट म्हणजे आपण आळंदीला, पंढरपूरला जातो, कुठं पण जातो, मग तिथं पण चंद्रभागेमध्ये आपले स्त्री बाया माणसं आपली ही त्याच्यात दिवा ठेवतात, पाण्यामध्ये सोडून देतात. त्या टायमाला बी पाण्यावरती दिवं तरंगतात. आपण आळंदीला जातो, तिकडं माऊलीच्या सोहळ्यामध्ये याच्यामध्ये तिथं पण असे दिवे बनवतात, सोडतात. असं पाण्यामध्ये दिवं भरपूर वरती तरंगलेलं आपण बघितलेले आहेत. तसं आपल्याला आज दगड ह्याच्यावरती तरंगून दावायच्यात. बघा आता आपल्याला, बघा आता बघा आपण, बघा हे पहा, बघा हे अशी दगडं घेतलेली इथं, बघा ही दगडं घेतलेली इथं आपण, हो का, हो का, ही अशी दगडं इथं, हे बघा, हे असे आपल्याला हे दगडे आपल्याला पाण्यावर तरंगून दावायच्यात. मग दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला ही दगडे पाण्यावरती तरंगून दावायच्यात ना, ही पहा, हे आता आपण दगड पाण्यावरती तरंगून दाखवणार आहे. तर हो का आपल्याला आता हो का अशी मोठी मोठी पण दगड तरंगून दाखवणार आहे आपण, हो का. मग आता आपल्याला त्यासाठी हो का हे आपण नाव बनवली होती. आता ही नाव तर पाण्यावर तरंगते, तुम्हाला तर माहितीच आहे. हो का, या अशा नावा ही तरंगतातच पाण्यावर. पुन्हा हे आपली माशाला टपसाळी बिपसाळी वापरतात, ही तर तुम्हाला दावलेलंच आहे मी अगोदरच, ही पाण्यावर तरंगणारी वस्तू आहेत म्हणून. परंतु आपल्याला आज चक्क दगड तरंगून दाखवायचे आहेत. आता तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे आता हो का, आता हे रामायणातला प्रसंग तुम्हाला एक मिनिटभर सांगतो. आता तुम्हाला सांगायचं आहे आपल्याला रामायणामध्ये आपल्याला सीतामाईला घेऊन गेलेले होते अशोकवनाकरता तिकडे श्रीलंकेला. मग त्या टायमाला राम प्रभूंनी पाण्यावरती दगड कशी तरंगवली होती, मग एवढं हे झालं. मग आपल्याला त्याचा आज प्रयोग करायचा आहे आपल्याला, आपण पण आज पाण्यावर दगड तरंगून दाखवणार आहे. मग इतकं तिथं सेतू बांधला, तिथं किती तकलीफ झाली असेल त्यांना, सेतू ही बांधला मस्तपैकी, एवढे एवढे मोठमोठे वानर सेनानी घेऊन जाऊन पाण्यावरती दगड टाकली, तरंगली, मोठा लट सेतू बांधला. त्या टायमाला असं झालं. मग आपण बी आता हे प्रयोग करून बघूया पाण्यावरती कशी दगड तरंगतात ती. मग हो का आता आपल्याला सुरुवात करायची आहे. हो का आता, हो का आता, हो का ही दगड आहेत का नाही, हो का ही आता ही दगड, हो का, हे विटा पद्धतीची दगड आहेत. मग हो का आपल्याला आता हे कशी तरंगतात पाण्यावरती तुम्ही आता हो का बघू शकता. हो का बघा, हो का ही पाण्यावरती कसं तरंगतात आहे का, हे बघा ही बघितलं तुम्ही, हो का ही पण बघू शकता. हो का, हो का आता ही पाण्यावरती दगड तरंगतात. मग आता ही दगड तरंगतात का नाही पाण्यावरती, मग तुम्हाला दावतो मी व्यवस्थित. आणि हो का आता ही दगडे तरंगतात.
बघा आता ही दगडे कशी तरंगतात ती तुम्ही बघू शकता. बघा आता. बघा आता ही पाण्यावरती कशी दगडे तरंगतात तुम्ही बघू शकता. हे बघा, आपण आता अग्निज्योत केलेली आहे. बघा, हे का कशी तरंगतात दगडे, हे बघा. हे बघा, हे असे आपली गारगोटी टाईप दगडे इथं. बघा, हे कशी तरंगतात पाण्यावरती. बघा तुम्ही, कसे वाटतंय तुम्हाला ती. हे बघा, या पद्धतीने असे दगडे तरंगतात पाण्यावरती. बघा, हे बघा. बघा, आता तुम्ही म्हणता नी बारीक बारीक तुम्ही काय सोडलेले, हे माशाचे टपसाळे बिपसाळे बनवलेले सोडल्यात का काय? तसं नाही दादांनो, ही विटा पद्धतीचे दगड आहेत. हो का, हो का, किती हे मोठा दगड आहे बघा. हो का, केवढी मोठी वीट आहे, सारखा दगड आहे. हो का, हे बघा, तरंगतोय का पाण्यावरती? बघा तुम्ही, आहे का? एक तर दगड बुडतोय का बघा. बघा, आपण असा बुडवला दगड तरी असे आपण केमिकल तयार केल्यासारखं केलेले. हे बघा, आहे का? वरती तरंगतात दगड समधी. हे बघा, हे पहा, हे बघा, कशा तरंगतात मस्तपैकी, आहे का? मग आपल्याला आज या प्रयोगच करून दाखवायचा होता दगडाचा. आपण बघितल्यामुळं म्हणलो आज आपण करायचाच प्रयोग आणि यूट्यूबला आज आपल्या चॅनलवरती ही सोडायचाच आज व्हिडिओ म्हणलो. मग मित्रांनो, तुम्हाला आपला हा पाण्यावर दगड चालणारा किंवा विटा चालणारा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून तुम्ही सांगायचंय. आपल्या चॅनलला लाईक करायचंय, सबस्क्राईबर करायचंय आणि बेल आयकॉन घंटा दाबायला इसरायचं नाही. Thank you.